नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे कोकणी पद्धतीची डाळ. नेहमीच्या डाळीप्रमाणे ह्याला फोडणी न करताही आपण डाळ बनवणार आहोत आणि ही वाटणाची डाळ बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक वाटी डाळ जी आहे मुगाची डाळ घेतली आहे, ती भिजवून घेतली आहे आणि पाणी निथळून ती कुकरमध्ये टाकून घेते. त्यामध्ये टमॅटो आणि तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट आवडतं त्याप्रमाणे मिरची टाकून घेऊया आणि त्यामध्ये आपण पाणी टाकून आता ही डाळ शिजवून घेणार आहोत. अशीच कोरी डाळ शिजवून घ्यायची आहे आपण. एका बाजूला डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करून घेऊया. इकडे मी ओलं खोबरं घेतलं आहे, तुम्ही खिचून घेऊ शकता. मी इथे बारीक चिरून घेतलं आहे हे खोबरं. त्यामध्येच आपण मिरची टाकून घेणार आहोत. त्याचप्रमाणे ह्यामध्ये भरपूर साऱ्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या, इथे 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि बरंचसं जिरं टाकून घेणार आहोत. इथे एक चमची मोठी एक चमची जिरं घेतलं आहे आणि हे वाटून घ्यायचं आहे. आता हे बघा, हे पूर्ण वाटून झालं नाही आहे, त्यामुळे आपण ह्यामध्ये थोडंसं आणखी पाणी टाकून वाटणार आहोत, म्हणजे इथे छान त्याची पेस्ट होईल. चला हे बघा, तुम्ही बघू शकता ह्यामध्ये मी पाणी टाकून वाटून घेतलं आहे. आता ह्यामध्येच आपण हळदसुद्धा टाकायची आहे. मी हळद टाकायला विसरली म्हणून हळद टाकून पुन्हा एकदा वाटून घेत आहे, म्हणजे आपलं जे वाटण आहे ते तयार होईल. त्याचप्रमाणे आता तिथपर्यंत आपली डाळसुद्धा इथे शिजून तयार झाली आहे. शिजलेली जी डाळ आहे ती आपण आता एकजीव करून घेणार आहोत. डाळ जरी शिजली असली तरीसुद्धा ती कधीकधी एकजीव होत नाही, म्हणून आता आपण ह्याला चमच्याने फक्त एकजीव करून घेऊया किंवा तुमच्याकडे रवी वगैरे असेल तर रवीच्या साहाय्याने तुम्ही एकजीव करून घेऊ शकता. चला तर मी इथे एकत्र चमचा फिरवून घेत आहे. जर चांगली डाळ शिजली असेल तर चमच्याच्या साहाय्याने सुद्धा ती एकजीव होते. हे बघा, चमचा जस्ट फिरवला तरी डाळ चांगली अशी एकजीव होत आहे. सो त्याचप्रमाणे आपण आता ही एकजीव करून घेऊया आणि गॅस पुन्हा जो बंद केलेला होता गॅस तो लावून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आता हे वाटण जे आहे ते वाटण आपण सोडून घेणार आहोत आणि हे वाटण ह्यामध्ये शिजवून घेणार आहोत. अगदी 5 ते 7 मिनिटं वाटण जे आहे ते आपण शिजवून घेणार आहोत ह्या डाळीमध्ये आणि त्याला खूप छान अशी उकाळी घ्यायची आहे, म्हणजे आपले हे जे वाटण आहे ते कच्चं राहणार नाही किंवा हळदीचासुद्धा वास येणार नाही. त्यानंतर आपण ह्यामध्ये मीठ टाकलं नव्हतं, आता वरून आपण मीठ टाकून घेऊया आणि डाळ जी आहे ती छान अशी उकळवून घेऊया. तुम्ही बघू शकता डाळीला खूप छान अशी उकाळी आली आहे. आता आपण ही पुन्हा मिक्स करून घेऊया आणि आपली डाळ आता ही खाण्यासाठी तयार आहे. आता वरून आपण यावरती कोथिंबीर पेरून घेऊया, म्हणजे आपली डाळ खाण्यासाठी तयार झाली आहे. गरमागरम वाफाळलेल्या भाताबरोबर ही वाटणाची डाळ खूप छान लागते, नक्की एकदा करून बघा. ह्या डाळीमध्ये आपण फोडणी नाही केली आहे तरीसुद्धा डाळ खूप छान लागते आणि एक वेगळी अशी टेस्ट, नारळाची टेस्ट जी आहे ती ह्या डाळीमध्ये उतरते. नक्की रेसिपी करून बघा. आवडली रेसिपी तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.